भलती मजा ई रायनी भो. आपली भाषा, आपला लोके आणि आपली संस्कृती. मित्रसवन, आपला जेवणनी जी चव शे भो, ती जगमा भलती भारी शे. जेवाले बठ्ठास ते बोट्या चाटी चाटी खातास भो. आणि काय सांगू, आपला जेवणनी चव, सगळ्यात फेमस पुरणपोळीना मांडा, वरणबट्टी, वांगानी भाजी, शेवनी भाजी, डबोकड्या, पाटोड्या, कुल्लाया, शेवाया आणि सगळ्यासनी आवडती खिचडी. भलती मजा आहेस भो.
यानंतर उनात सर्वात फेमस केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब. अच्छा है, बहुत अच्छा है. आज हमारे गलंगी गांव में हमारे मित्र दीपक जी देवराज ने जो कार्यक्रम रखा है, जो कार्यक्रम ठेल शे, त्या कार्यक्रमा भलती मजा ई रायनी. माले तसं जास्त काही खानदेशी बोलता येत नाही, पण मी तोडकं मोडकं खानदेशी बोलसू. मी फिरियल शे इंग्लंड, अमेरिका आणि बठ्ठा देश, पण माले आवडस फक्त आपला खानदेश. मी खासू खानदेशनी ठेचा भाकर, मी खासू खानदेशनी ठेचा भाकर आणि खाईसन दिनीसू ढेकर. धन्यवाद, धन्यवाद. यानंतर उनात बॉलिवूडना सर्वात फेमस कॉमेडियन, जेसना मी चेला शे, जॉनी लिव्हर साहेब.
नमस्कार मित्रसवन, भाऊसवन, बहिणीसवन, भलती मजा ई रायनी भो, भलत भारी वाटी रायन. आणि माले खानदेशी लोकच काय, खानदेशी भाषा बी भलती आवडस भो. इतली गोड भाषा शे आणि इतला गोड लोके शेतस, असं वाटस एक एक भाऊ बहिणीसले गया भेटीसन भलत रडी लेव भो. जय खानदेश.
धन्यवाद. यानंतर येल येतस आपला खानदेशमा नाना पाटेकर साहेब, त्या अहिराणीमा कसा बोलतील?
नमस्कार मंडळी, राम राम, जय खानदेश. बटासले भेटीसन भो मन असं भरियल शे, छाती अशी चवडी वई जायल शे, गैर भारी वाटी रायना. आपला खानदेशी माणूस जगना काना कोपरामा कोठे बी जाऊ द्या भो, पण खानदेशना नारा लावा शिवाय रावत नाही. भलतं भारी वाटी रायना. बोला जय खानदेश.
जय खानदेश.
यानंतर उनात अजय देवगण साहेब, त्या कसा बोलतील?
वडी रे वडी, वडी कानबाई वडी. मित्रस्वर, मी आपला जळगाव खानदेशमा आपला गलंगी गावमा येल शे. भलतं भारी वाटी राहिनं. जर का तुम्ही टाया वाजशात तर अजून माले भारी वाटेल. धन्यवाद.
क्या बात.
यानंतर उन्हात अनिल कपूर साहेब. राम राम मंडळी, जय खानदेश. नाशिक हो, बंबई हो या गलंगी, आटली पब्लिक तर एकदम खतरनाक रास. बोले तो एकदम झकास. <laughs> Thank you, thank you. यानंतर मंडळी एक आवाज तुम्हाला समोर सादर करसू. आज कालदी आटे रवी किरण महाराज ई संख्यात, बरोबर ना? कोण कोण होतं कीर्तनमा? बठा होतात. पण रवी किरण महाराज व्यतिरिक्त आणखी एक महाराज ज्या भलता फेमस येतस. कोणता?
इंदुरीकर.
कोणता?
इंदुरीकर.
इंदुरीकर महाराज.
हा, मला तो माईक द्या जरा, ये ना मग कमी आवाज येत आहे ना. हा, तर इंदुरीकर महाराज, तमाशा पुढे बसणारा समाज कीर्तनले बसाले लागना, तो म्हणजे आपला हरिभक्त पारायणकार इंदुरीकर महाराज साहेब. येसना आवाज महाराष्ट्रमा क्वचितच दोन चार कलाकार काढता होतील, त्यांना मसला मी एक शे आणि प्रयत्न करस की तो आवाज तुमले आवडेल. तर निवृत्ती इंदुरीकर महाराज.
अरे भांगरी भुंगरी प्रेम करू नका. प्रेम करतात त्याला क्वालिटी पाहिजे, दर्जा पाहिजे. उठला शेंबड्या प्रेम करतोय. मुलगी ग्रॅज्युएट आहे, मुलगा गवंड्याकडे कामाला आहे. फूल है गुलाब का, अरे आग लाव त्या फुलाला. सोनू, तुया मायावर भरोसा नाही काय? तुझा बाप माझा नाही तर तिथं काय अशी? बाई वाड्यावर या, भाड्या भाड्याच्या घरात राहतो आणि बाईला बोलतो वाड्यावर या, तुला फिरवीन माझ्या गाडीवर. अरे भाड्या, पेट्रोल आहे का तुझ्या गाडीत? 20चं पेट्रोल टाकीतो, बटन दाबलं की गाडी कॅंग करते. मुलगी पाहायला जातो मुलगा, 20 रुपयाचा चष्मा घेतो लिंबा खालचा. आणि मुलगी पाहायला गेल्यावर पोह्याचा कार्यक्रम. आजकाल कांदे महाग झाले, त्यामुळे पोह्यामध्ये कांदे दिसतच नाही महाराज. कांदे पोहे नाही ते वांदे पोहे झाले. मुलगी पाहायला गेल्यावर मुलीची आई मुलाला बघते आणि म्हणते, "बाई, बाई, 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 हा तर मलाही पाहायला आलता" म्हणे. एवढं वय मुलाचं झालेलं असतं. आधी बालविवाह व्हायचे, आता टालविवाह होतात. डोक्यावर एकही केस नाही त्याचं. ज्यांनी ज्यांनी लव्ह मॅरेज केलं, दरवाजे लावून भांडे घासीत्यात रे, दरवाजे लावून भांडे घासीत्यात. पूर्वीच्या बायांच्या हाताला चव होती. एक चिमटी मसाला टाकला की भाजी अशी चविष्ट लागायची. आता डबेचे डबे मसाला आणि चव नाही कशाला. ज्यांनी ज्यांनी गोऱ्या बायका केल्या, काहींच्या बायका निघून गेल्या.
महाराजांचं कीर्तन ऐकून एकानं काळी बायको केली राव, चक्क ऐका. महाराजांचं कीर्तन ऐकून एकानं काळी बायको केली, काही दिवसांनी ती पळाली. तो महाराजांकडे परत आला, "महाराज, मी तुमचं कीर्तन ऐकून काळी बायको केली म्हणे, ती पळाली." त्यावर महाराज म्हटले, "मी आता रंगाची गॅरंटी देऊ का बायकोची? तुझं तू बघ बाबा, 15 दिवस झाले, इथं माझीच सापडत नाहीये."
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. अपेक्षा आहे की तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल तर दोन चार टाळ्या तुम्ही वाजवू शकतास. धन्यवाद, धन्यवाद. आणि असाच धमाकेदार व्हिडिओ मना यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर बी राहतस. Vilash Shirsat नाव ते तुम्ही सर्च करू शकतास. हा, आणि मंडळी, आता आपला गलंगी नगरीमा ज्यासना तुम्ही गाणं ऐकतास, ज्यासना तुम्ही गाणं ऐकतास, येस, त्या समोरला वट्टावर अजय माळी आणि आपला मामा, तुमनी पोट दी टाका असा आपला प्रशांत दादा देसले यासना आगमन होईल शे. जरा जोरदार जोरदार टाळ्या त्यांचं स्वागत करा. प्रशांत भाऊ आणि अजय दादा माळी सतानेकर ना? सीतानेकर, अजय माळी सीतानेकर यासना तुम्ही गाणं ऐकले का समोरला वट्टावर? क्या बात है. त्यानंतर प्रशांत दादा देसले यासना आटे आगमन होईल, जरा जोरदार टाळ्या त्यासना साठी. तर मग आता आपला खानदेशना लाडका, उच्चा तिथला भरेल आणि आवाजमा बी तिथला दम शे भाऊना, है का नाही? खानदेशमा म्हणे एक प्रथा आहे ना, म्हणजे आपला खानदेशमा एक प्रथा आहे. कोणती? मामानी पोर करानी है ना? तो मामाना लगीन का वयल रायनी, तो कुवारा का फिरत रायना? पण पहिले पहिले ऍडव्हान्स बुकिंग कर देतस. भाऊ तुनी पोर मी करसू बर का. तर असा एक गाणं तरी फेमस होईल, आपला सर्वांना लाडका प्रशांत दादा देसले तुमना समोर सादर येतस. जरा जोरदार टाळ्या प्रशांत दादा देसले साठी.
ठीक आहे, चला. नमस्कार गलंगीकर. पहिले बोला कानबाई माता की, भारत माता की.
हॅलो.
रोटना सणाउना माय मनी कानबाईना, कन्हेर राजा, माय मनी सईबाईना. जय हो.
माय मनी कानबाईना, कन्हेर राजाना, माय मनी सईबाईना. माय मनी कानबाईना, कन्हेर राजाना, माय मनी सईबाईना.
जय हो माता रानी की.
कलंगी गावना, मायना भगतना, कलंगी गावना, मायना भगतना. फकत मायना, टपवर घुमी रायना, फकत मायना, टपवर घुमी रायना. माय मनी कानबाईना, कन्हेर राजाना, माय मनी सईबाईना. शिरपूर गावना, आबा दादावना, शिरपूर गावना, शिरपूर दादावना. कलंगी गावना, दीपक दादावना, कलंगी गावना, दीपक दादावना.